अर्चित अभिजीत जोशी, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर. घरगुती गणपती सजावट देखावा गोड उसाची कडू कहाणी. यासाठी वापरण्यात आलेले साहित्य: उसाची रोपे, लाकडी बैलगाड्या, बैल, पुट्ट्यापासून बनवलेली घरे, काईल, कारखाना, विहिरी इत्यादी. सूचना फलक, गूळ, काकवी, उसाची पाचट, माती, चिमण्यांची घरटे, घाणा या सर्व वस्तू वापरून सदर देखावा सादर करण्यात आलेला आहे. बाप्पा, सर्वांचं भलं कर. सुरुवात फक्त शेतकऱ्यांपासून कर, कारण शेतकरी सुखी तर सर्व सुखी. दरवर्षी आपण पाहतो, फडकरी लोक ऊस वाहून नेणाऱ्या गाड्या आपण बघतो. त्यासोबतच गाडीवर त्यांचे संपूर्ण कुटुंब बसलेले असते, नाहीतर काही वस्तू लादलेले असतात. बैलाच्या ताकदीच्या दुप्पट तिप्पट वजनाचा खचाखच भरलेला ऊस बैलगाडीतून वाहून नेणारा बैल पाहिल्यावर मन सुन्न होतं. शेतकऱ्याच्या घरी राजासारखा जगणारा बैल ऊस वाहून नेताना एखाद्या वस्तूप्रमाणेच दिसतो. मुक्या प्राण्यांनाही जीव आहे याचा विसर पडतो की काय यांना, असेच वाटते. मुक्या प्राण्यांना मुलासारखा जपणारा एकच राजा म्हणजे आपला शेतकरी राजा. बेंद्राला त्याची पूजा करतो आणि वर्षभर बैलाला मुलासारखा जपतो. सर्वांनी मुक्या प्राण्यांचा जीव जाणावा एवढंच यातून आम्ही संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.